नमस्कार, जय हिंद, आदाब. GM NEWS मध्ये आपले स्वागत आहे. भुसावळात विना परवाना वाळूची अवैध वाहतूक, एलसीबीने ताब्यात घेतले डंपर. भुसावळ शहरातील नाहाटा चौफुलीजवळ मंगळवारी पहाटे एक पूर्णांक तीस शतांश वाजता अवैधरित्या वाळूची वाहतूक करणारे डंपर पोलिसांनी ताब्यात घेतले. या डंपर चालकाकडे वाळू वाहतुकीचा परवाना व इतर आवश्यक कागदपत्रे नव्हती. यामुळे एलसीबीच्या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली. मंगळवारी पहाटे एक पूर्णांक तीस शतांश वाजता एलसीबीचे पोलीस कर्मचारी गस्तीवर होते. यावेळी नाहाटा चौफुलीजवळ विना क्रमांकाचा डंपर आला. पोलीस कर्मचारी संदीप पोळ यांनी डंपर थांबवत चालकाकडे कागदपत्रांची मागणी केली. मात्र गिरीश सानप, रा. जळगाव याने कागदपत्रे सादर केली नाही. तो कुठलाही परवाना नसताना वाळूची अवैध वाहतूक करत होता. तसेच डंपरवर क्रमांक देखील नव्हता. यामुळे पोळ यांनी डंपर जप्त करून बाजारपेठ पोलीस ठाण्यात जमा केला. पोळ यांच्या फिर्यादीवरून सानपवर गुन्हा दाखल झाला. एपीआय गणेश धुमाळ यांनी भुसावळ येथील बाजारपेठ पोलीस ठाण्यात जमा केलेले डंपर संशयित सानपला न्यायालयात हजर केले. त्याला दोन दिवसांची पोलीस कोठडी मिळाली.